युवा नेते अभिमन्यू खोतकर यांचा वाढदिवस समाज उपयोगी उपक्रम राबवून साजरा. अभिमन्यू खोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त समाजसेवक इम्रान पठाण यांनी राबविले विविध सामाजिक उपक्रम. शहरातील विविध भागात फळ, ब्लँकेट व खिचडीचे केले वाटप. सुमारे 200 ते 250 गरजू लोकांना केले फळ, ब्लँकेट आणि खिचडीचे वाटप. जालना शहरातील युवा नेते अभिमन्यू खोतकर यांचा वाढदिवस समाज उपयोगी उपक्रम राबवून साजरा करण्यात आलाय. अभिमन्यू खोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त जालन्यातील समाजसेवक इम्रान पठाण यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवून खोतकर यांचा जन्मदिवस साजरा केला आहे. शहरातील विविध भागात समाजसेवक इम्रान पठाण यांनी फळ, ब्लँकेट व खिचडीचे वाटप केले आहे. सुमारे 200 ते 250 गरजू लोकांना फळ, ब्लँकेट आणि खिचडीचे वाटप करून पठाण यांनी अभिमन्यू खोतकर यांचा वाढदिवस साजरा केला आहे. युवा नेते अभिमन्यू खोतकर यांनी सर्व शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मला वाढदिवसानिमित्त भेटण्यासाठी येताना शाल, फुलं, केक न आणून समाज उपयोगी उपक्रम राबविण्याचा सूचना केल्या होत्या. त्यानुसार खोतकर यांच्या आदेशाचे पालन करून समाजसेवक इम्रान पठाण यांनी सामाजिक उपक्रम राबवून अभिमन्यू खोतकर यांचा जन्मदिवस साजरा केला आहे. यावेळी समाजसेवक इम्रान खान, सलमान पठाण, शेख सुमेर, शेख परवेज, शेख अलीम, शेख अरबाज, शेख वाहिद, शेख शाकीर, सोहेल खान, हैदर खान यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
सर्वप्रथम युवा सेनेचे युवा नेते आदरणीय अभिमन्यू दादा खोतकर साहेब त्यांचा आज आहे तो वाढदिवस होता. त्यानिमित्त आम्ही आहे तर स्टेशनवर, बसस्टँडवर आणि हे वस्तीवर जे काही गोरगरीब लोक आहे 1500, त्यांना आहे तो फल, फ्रूट, शाल आणि खिचडी वाटप केलेली आहे. काल आम्ही दर्शना बंगल्यावर, दादाच्या बंगल्यावर गेलते. त्यांनी आम्हाला समजून सांगितलं का तुम्ही येताना शाल, हार आणि केक काही आणू नका, तुम्ही मला एक साधारणपणाने येतं आपला बर्थडे आहे तो विश करायचा आहे. एक MLA, एक आमदार, एक MLA, एक आमदार साहेबांचे एक चिरंजीव जेव्हा एक साधारणपणाने वाढदिवस साजरा करत आहे, हे आपल्या महाराष्ट्रामध्ये एक चांगला मेसेज आहे. मी बुलंद संस्था अध्यक्ष इम्रान पठाण, शिवसेनाचा एक निष्ठावान कार्यकर्ता.